भावकीची निवडणूक करणाऱ्यांना मी बघून घेतो, अजित पवारांचा सख्खा भाऊ वहिनीला इशारा. बारामतीत मला एकटं पाडलं जातंय असं सुरुवातीला भावनिक आवाहन करणाऱ्या अजितदादांनी आता विरोधकांना थेट दम दिलाय. शिरूरमधून आढळराव पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा करताना त्यांनी ही निवडणूक गावकीची आणि भावकीची नाही, माझ्या बाबतीत काहींनी भावकीची निवडणूक केली आहे, मी बघतो त्यांचं काय करायचं असं ते म्हणाले. अजित पवारांनी कोणाचं नाव जरी घेतलं नसलं तरी त्यांचा हा रोख काका शरद पवार, सख्खे भाऊ श्रीनिवास पवार आणि वहिनी शर्मिला पवारांकडे होता अशी चर्चा सुरू आहे. खासदारकीला एक, आमदारकीला एक, यापुढे असं अजिबात चालणार नाही. दोन्ही ठिकाणी घड्याळ चालवायचं आहे. प्रत्येकानं आपापलं गाव बघा, आधी तर भावकीसोबत आहे का हे पण बघा. अरे बाबा, मला भावकीच माहिती आहे असं अजित पवार म्हणाले आहेत. बारामती मतदारसंघात सुप्रिया सुळेंच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचं नाव चर्चेत आहे. सुनेत्रा पवार यांनी निवडणुकीची तयारीसुद्धा सुरू केलेली आहे. त्याचवेळी पवार कुटुंबीय मात्र सुप्रिया सुळेंच्या मागे खंबीर उभा असल्याचं दिसतंय. कुटुंबात आपल्याला एकटं पाडलं जातंय, तुम्ही साथ द्या अशी भावनिक साध याआधी अजित पवारांनी बारामतीकरांना घातली होती. त्यानंतर अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार आणि त्यांच्या पत्नी शर्मिला पवार यांनीही अजित पवारांच्या विरोधात भूमिका घेत सुप्रिया सुळेंचा प्रचार सुरू केला. पवार कुटुंबातून अजित पवारांवर होणाऱ्या टीकेनंतर आता अजित पवारांनी त्याला थेट उत्तर दिलंय. ही गावकीची आणि भावकीची निवडणूक नाही, आता माझ्या बाबतीत काहींनी भावकीची निवडणूक केलेली आहे, मी त्यांना बघून घेतो असा थेट इशारा त्यांनी दिला आहे.
लोकसभेची निवडणूक म्हणजे देशाचं धोरण ठरवणारी निवडणूक आहे. मित्रांनो, ही गावकीची आणि भावकीची निवडणूक नाहीये. काही जणांनी ती भावकीची केलेली माझ्या भागात, ते मी बघतो काय करायचं ते. पण गावकीची पण नाही, भावकीची पण नाही. 140 कोटी जनता, 18 पगड जाती, 12 बलुतेदार, हिंदवी स्वराज्याची स्थापना महाराजांनी केली. 28 तारखेला तिथीप्रमाणे त्यांची मला वाटतं शिवजयंती आहे, 28 तारखेला परवा दिवशी. मित्रांनो, हे सगळे आज ही सगळी कामं करत असताना आम्ही अनेक वर्ष विचार करत करत आपलं तुळापूरचं, आपलं वडूचं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक शिवनेरीला पायथ्याशी मला अतुल बेनके मागे लागला होता, तिथं आपण चांगल्या प्रकारचं पर्यटक आल्यानंतर कशा प्रकारच्या शिवाजी महाराजांच्या काळातली हत्यारं होती, कशा प्रकारे तो काळ होता, तो समजून सांगण्याच्या करता आपण तिथं निधी मंजूर केलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Baramati.